नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला तालुका धरणगाव येथील मध्ये प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय. चॅनलवरती जर कोण नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. छोटे शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवणार आहे. शेतकरी खरी खूप कमी येत आहे मित्रांनो बाजारामध्ये आणि व्यापाऱ्यांच्या जोड्या खूप जोड्या वगैरे जास्त येत आहे मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही धरणगाव तालुक्यातील बैल बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. खूप असा मोठा बैल बाजार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आता आपण शेतकऱ्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. व्यापाऱ्यांच्या बैलजोड्या तुम्हाला दाखवलेल्या आहे आम्ही. बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड्यांची आता माहिती वगैरे घेणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. एकच नंबर अशा क्वालिटीच्या बैलजोड्या आलेल्या आहेत धरणगाव येथे मित्रांनो. बघू शकता तुम्ही जोड्या पारखा, त्याच्यानंतरच खरेदी करा. जोड्यांची माहिती बैल मालकाजवळून पण घेणार आहे. तर मी तुम्हाला सर्वांच्या आधी म्हणजे गावरान खिल्लार जातीच्या बैलजोड्यांची माहिती देणार आहे मित्रांनो. जोड बघा मित्रांनो, किती मस्त एकदम मोठ्या मापाची जोडी, एकदम घोड्यासारखी आहे. गावरान खिल्लार जातीची बैलजोडी मित्रांनो. मालकाला विचारू शेतकरीची का व्यापारी आहे, तिची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. जोड बघा. नमस्कार दादा, काय किंमत लावली जोडची?
एक लाख सत्तर हजार.
एक लाख सत्तर हजार. गावरान खिल्लार आहे का?
केला रे
असं आहे का? दाताला कशी आहे?
करदाते.
दाताला करदात आहे का? दात दाखवा बरं का एक मिनटं. दाताला करदात आहे. कामाला संपूर्ण चालू आहे का?
पूर्ण चालू, सर्व गॅरंटी.
गाडी व खर्ची संपूर्ण गॅरंटी. व्यापारी का शेतकरी आहे?
व्यापारी आहे.
असं आहे. किती बैल आहे आज तुमच्याकडे?
नाही, एकच जोडी राहिली.
एकच जोड आणली आहे का आज? तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, जोड एकच आणलेली आहे त्यांनी. एकच नंबर क्वालिटी जोडी आहे, मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो.
सर्व गॅरंटी, मार्के बट्याची.
गॅरंटी फुल भेटेल म्हणे. एक लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगायची जोडची. जोड बघा तुम्ही मागून पुढून संपूर्ण जोड मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलेली आहे मित्रांनो. व्यवहारमध्ये कमी जास्त होईल का आणि काही एकच रेट आहे फायनल?
हो, होईल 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 ना, होईल ना.
होईल कमी जास्त.
हो, गंगाराम शिवराम पारदी, धरणगाव.
नाव काय तुमचं? कुठले राहणार आहे? धरणगावचे. एका मोबाईल नंबर आहे का?
आहे ना, या शहाण्णव सदोतीस ब्याण्णव एकाहत्तर चौऱ्याण्णव.
द्या बरं मोबाईल नंबर. शहाण्णव सदोतीस ब्याण्णव एकाहत्तर चौऱ्याण्णव. मित्रांनो जोड बघा, जर खरेदी करायची असेल तर बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. तर त्या दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करा. जर खरेदी करायची असेल तर व्यवहारमध्ये कमी होईल. एक लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो, कारण की आता बाजाराला कसं आहे तेजी चालू असल्यामुळे एक लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगायची. त्याच्यामध्ये दहा पाच हजार रुपयाची वीस एक हजार जे कमी जास्त होईल ते व्यापारी म्हणजे करण्याची कोशिश करतील. तर मी तुम्हाला अजून म्हणजे छोटे शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या पण बैलजोड्यांची माहिती देणार आहे मित्रांनो. जोड बघा, एकच नंबर अशी क्वालिटीची मित्रांनो. खरेदी करण्यासाठी त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला बाकी छोटे व्यापाऱ्यांच्या पण आणि शेतकऱ्यांच्या पण जोड्यांची पण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर सिंगल बैल आहे मित्रांनो, याची माहिती विचारू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार दादा, काय किंमत लावली आहे सिंगल बैलची?
पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार. मागितला कोणी मार्केटला? कितीपर्यंत मागताय? पस्तीस हजारपर्यंत मागताय. तुमची अपेक्षा काय आहे तरी पण?
अडतीस एकोणचाळीस.
अडतीस एकोणचाळीसपर्यंत दिला तर आपण देऊन टाकू. त्याच्यात काही कमी जास्त होईल का शेतकरी जर आल्यावर?
होऊन जाईल कमी जास्त. नाव काय तुमचं?
वाल्मिक पाटील.
वाल्मिक पाटील. शेतकरी आहे का व्यापारी आहे? असं आहे का? मोबाईल नंबर आहे का? द्या बरं मित्रांनो मोबाईल नंबर. त्र्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो दोन चौवेचाळीस एकाहत्तर एक्क्याण्णव.
झिरो दोन चौवेचाळीस एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
मित्रांनो, जर तुम्हाला जर सिंगल बैल वगैरे जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. सिंगल बैल पण चांगला आहे, मोठ्या मापाच्या बैल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. चला तर आता तुम्हाला छोटे शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या पण जोड्यांची माहिती देणार आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. जोड पण अशी एकदम चांगली दिसते, छोटी छोट्या मापाची आहे. नमस्कार भाऊ, काय किंमत लावली जोडची?
याची सांगायला साठ हजार आहे.
सांगायला साठ आहे, द्यायला कसं राहील मग?
देवाला बी गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त करू.
गिरायक आल्यावर देऊन टाकू, हजार पाच हजार रुपये कमी होऊन जातील. म्हणजे व्यापारी का शेतकरी आहे?
नाही, शेतकरी आप
शेतकरी आहे का आपण? घरची जोडी काय आपली? असं का? दाताला कशी जोड वगैरे?
दादाला चांगले हा करतात.
दाताला करदात आहे का? तर मित्रांनो दाताला करदात आहे जोडी, बघू शकता तुम्ही. जोड थोडी छोटे मापाची आहे, सांगायला साठ हजार आहे, व्यवहारमध्ये होईल कमी जास्त. जोड बघा तुम्ही, जोड पण चांगली आहे. छोटे शेतकऱ्यांसाठी तर एकच नंबर, कमी रेटमध्ये चांगली जोड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. नाव काय तुमचे हो?
रोहित मराठे.
कुठले राहणार आहे?
इथं धरणगावचे आम्ही.
धरणगावचे. एका मोबाईल नंबर आहे का?
मग आहे सत्त्याण्णव पासष्ट पासष्ट तेवीस नव्याण्णव सहासष्ट.
द्या बरं. सत्त्याण्णव बासष्ट पासष्ट तेवीस नव्याण्णव सहासष्ट. मित्रांनो जर जोड लागल्यात तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करा. जोड चांगली आहे, छोट्या मापाची आहे मित्रांनो, छोटे शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोड आहे. तर बघू आता आपण हे एक सिंगल बैलचे आपण व्यवहार काय होतं काय नाही. नमस्कार दादा, काय किंमत आहे?
नमस्कार. याची तीस हजार.
तीस हजार का? दाताला कसा आहे?
करदाते.
दाताला करतात आहे का? मागताय कोणी मार्केटला?
मागताय वीस हजारला.
वीस हजारला मागताय. अपेक्षा काय आपली तरी बी?
त्यात तेवीस चोवीस.
तेवीस हजार चोवीस हजारपर्यंत. मित्रांनो तेवीस हजार चोवीस हजारपर्यंत व्यापारीची अपेक्षा आहे द्यायला. खरेदी करण्यासाठी त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. व्यापारी का शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे का? किती बैल आहे आज तुमच्याकडे?
दोन होते, एक एकीला.
दोन होते, एक विकला, हा एक राहिला आहे का आता?
एक राहिला.
नाव पूर्ण?
अरुण सुरेश धनगर, हिंगोना.
कुठले?
हिंगोना.
हिंगोण्याचे का? मोबाईल नंबर आहे?
हो, आहे ना.
द्या बरं.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न डबल पन्नास पासष्ट.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न डबल पन्नास पासष्ट. मित्रांनो बैल लागल्यास तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा. एक सिंगल बैल राहिलेला आहे त्यांच्याकडे, फुल गरम आणि फुल करंटेड सिंगल बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला मी या बैलच्या आपण व्यवहारमध्ये काय होतं दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
असं चाल, पहिले विचार करले भाऊ पक्का आणि मग सांग मला आणि मग सांग मला.
दोनच गोष्टी सौदा करा फक्त.
बकरी मिळली रे ना का काय हा बकरी रे ना का काय?
नमस्कार दादा, काय किंमत लावली बैलची?
नमस्कार भाऊ. याचे फक्त एकवीस हजार.
एकवीस हजार. मागितलं कोणी मार्केटला?
मागताय दादा.
कितीपर्यंत?
सोळा हजारचा.
सोळा हजारच्या मागताय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. काय गा गावठी आहे का?
गावरान किल्ला.
गावरान खिल्लार जातीचे आहे मित्रांनो, बघू शकता. गावरान खिल्लार जातीच्या बैल सांगताय, ब्लॅक कलरमध्ये, ब्लॅक ब्राऊन कलरमध्ये मित्रांनो. अठरा हजारपर्यंत मागताय, त्यांची सव्वीस हजारपर्यंत अपेक्षा आहे. किती बैल आहे आज आपल्याकडे?
आपल्याकडे अकरा आहेत.
अकरा बैल आहे का? असं आहे काही जोड आहे का पूर्ण खिल्लार?
ही जोड आहे, तो एक आहे, ती जोड आहे.
असं आहे का? जोडची काय किंमत आहे याची?
याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. मागितलं यांना पण कोणी मार्केटला दादा?
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तुम्हाला धरणगाव तालुक्यातील प्रसिद्ध असा बैल बाजार दाखवतो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. खूप असा मोठा बैल बाजार आहे मित्रांनो, हमेशा चालणारा बैल बाजार आहे. बघू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून, खूप एकदम चांगला बैल बाजार आहे. किंमत काय दादा याचीवाली मग?
पंच्याऐंशी सांगायचे दादा आणि पंच्याहत्तरचे द्यायचे.
पंच्याऐंशी सांगायचे, द्यायला पंच्याहत्तरला देऊन टाकू असं आहे का? मागितलं होतं कोणी मार्केटला यांना पण?
मागताय दादा.
कितीपर्यंत मागताय?
ते पाच सहासष्टचे मागताय.
पासष्ट सहासष्टपर्यंत मागताय. तर गॅरंटी काय भेटेल बैलजोड्यांची?
उधार मिळेल आपल्याकडे, गाडा वखर सगळं गॅरंटी भेटेल.
आपल्याकडे उधार, गाडा वखर मारक्या बशाचे संपूर्ण मालक तुम्ही.
हो.
नाव काय तुमचं?
दत्तू सुरेश पाटील.
असं आहे का? कुठले राहणार आहे?
अनोराचे.
अनुराचे आहे का? मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोपन्न बारा शहात्तर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोपन्न बारा शहात्तर. हा हे बघा.
मित्रांनो, बैल वगैरे लागल्यास तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करा. गावरान खिल्लार जातीची बैलजोडी. या सिंगल आहे काय?
आणि ती जोड ना जबरदस्त जातो.
जोड होते का? दिला काय एक मग?
हा ते माग मागताय
हां हां कितीपर्यंत मागताय?
ते एकवीसचे मागताय दादा, आणि मी तेवीस हजार सांगून दिले.
एक वीसचे मागताय. तेवीस हजार सांगून दिलेले आहे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या बैल आहे सिंगल.
ही जोडी.
पहिला टप्पा कलून पस्तीस गेले तसं नाही.
आम्ही एकच मागलो तीस ना.
तू कसं आहे खरं आहे त्यामुळे सांगणार नो. हा बरोबर ना. जुना करताय फक्त गोराजी काय ना जोडण्याच्या लाईन ना पंच्याण्णव मी काल पक्का आहे, तुला माहिती आहे.
पंच
हा उधार दिसू मामा पस्तीस ना पहिला टप्पा ना समोर आणि हा
कसं होय काय तुम्ही उघडं करा दुकान.
नाही ते
हा दुकान उघडं करा, मजा नाही करा हो. दुकान उघडं हा केवळ नाही
बरोबर.
मोके मोके बोलार भाऊ, मोके वा त्या मेलबाय
काही टेन्शन नाही आहे.
तेहतीस हजार मागणार त्या तेहतीस हजार मागणार ना मी चाळीस हजार सांगा बरं एकोणचाळीस हजार ना दे का
मागू द्यायचं आणि तुम कमी केला तेव्हा रे पस्तीस हजार
कशी विचार करू.
विचारल्या विचारल्या धन आहे विचारल्या धन म्हणजे का धन आहे धन.
काही जरा काम नाही त्या तुम्ही नजर आहे.
सोड सोड. हो एकच मागा.
काय पाडणं उद्या.
ए धन आहे बुवा, धन ना पाय.
नमस्कार दादा,
अरे मोबाईल आहे का आठ हजार ना.
नमस्कार दादा.
कितीपर्यंत मागताय?
या पस्तीसच्या मागताय दादा.
पस्तीसच्या मागताय का?
हो एकोणचाळीस सांगून दिलेले.
आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे? एकोणचाळीस सांगून दिलेले आहे.
हो सर्व गॅरंटी मार्क्या बट याऊस पड्या सर्व गॅरंटी संपूर्ण गॅरंटी.
गॅरंटी काय दिली बैलची मग? संपूर्ण गॅरंटी भेटा. नाव काय तुमचं?
बापू सुरेश पाटील अनोरा.
अनुराधाचे का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, पस्तीस हजार रुपये मागताय शेतकरी. बघू शकता तुम्ही,
ये शेतकरी मागताय या हो इकडे.
मागताय दादा तुम्ही पस्तीस हजारला. तर बेपारीची अपेक्षा कितीपर्यंत आहे?
त्यांची अपेक्षा तर लई दूरची आहे, एकोणचाळीस हजारची.
दूरची आहे का? करून टाकतील कमी जास्त तुम्ही पण जेवढ्या होईल व्यवहार होईल असं आहे का?
आम्ही आम्ही घराची ओळी होत ना हो.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, पस्तीस हजारला मागितला गेलेला आहे हा सिंगल बैल वगैरे. एक नंबर क्वालिटीच्या बैल आहे मित्रांनो, मोठ्या मापाच्या बैल आहे. पाहू शकता तुम्ही. व्यवहारमध्ये काय होतं ते पण दाखवणार आहे मित्रांनो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा.
ऐक तुम्हाला तुम्हाला करताय फक्त एकोणचाळीस हजार नाही ना, पस्तीस लांब नाही भेटेल. मग द्या का तुम्ही नाही करा, करा सल्ला करा, काय वांधा नाही.
तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.